नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी दातार, मानसोपचार तज्ज्ञ, भारती हॉस्पिटल, पुणे. आपल्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यासाठी चांगली झोप होणे हे खूप महत्त्वाचे असते. बऱ्याच मानसिक विकारांची सुरुवात ही झोपेच्या तक्रारींपासून होत असते. तसंच निद्रानाश किंवा अति झोप येणे हे याच्यामुळे अनेक प्रकारचे मानसिक विकार किंवा मानसिक स्वास्थ्य हे बिघडू शकते. आजकाल धावत्या जीवनशैलीमुळे किंवा डिजिटल उपकरणं, मोबाईल याच्या वापरामुळे ही झोप बिघडण्याचे प्रमाण हे खूप जास्त आहे. ज्येष्ठ नागरिकांमध्ये झोपेच्या अधिक समस्या आढळतात आणि त्याच्यामुळे गोळ्यांचे अतिरिक्त सेवन करणे हेही दोष आपल्याला आढळून येतात. तर झोपेच्या विकारांचं योग्य निदान होणं आणि त्याच्या संदर्भात मार्गदर्शन होणं हे फार महत्त्वाचं असतं. याच्यासाठी मानसोपचार तज्ज्ञ आणि स्लीप स्पेशलिस्ट यांच्याकडून झोपेच्या विकारांच्या बाबतीत स्लीप स्टडीज करून त्याचं योग्य निदान करून त्याच्या बाबतीतली ट्रीटमेंट, जसं की गोळ्या, औषधं, स्लीप हायजीन टेक्निक्स आणि काउन्सिलिंग याच्या मदतीने झोपेचे विकार हे वेळीच आटोक्यात यायला मदत होतात. तर झोपेच्या संदर्भात आपल्या कुठल्याही तक्रारी असतील तर स्पेशलिस्टला कन्सल्ट करून त्या बाबतीत योग्य ट्रीटमेंट चालू करणं हे खूप आवश्यक असते. धन्यवाद.